कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या 2024-25च्या 70व्या गळीत हंगामाची सांगता कारखान्याचे मार्गदर्शक व ज्येष्ठ संचालक माजी आमदार अशोकराव काळे यांच्या अध्यक्षतेखाली कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट राहुल रोहमारे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सोनालीताई रोहमारे यांच्या शुभ हस्ते श्री सत्यनारायण महापूजा करण्यात आली. या प्रसंगी amdarashutoshkale बोलत होते की आपला कारखाना हा अविरतपणे प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. 121 दिवस चाललेल्या 2024-25च्या गळीत हंगामात 6,58,500 मेट्रिक टन ऊसाचे गाळप होऊन 7,34,450 क्विंटल साखर पोती उत्पादन झाले असून सरासरी साखर उतारा 11.19% मिळाला असला तरी गाळप हंगाम नुकताच बंद झाल्यामुळे पुढील प्रोसेसिंग सुरू असून साखर उतार्याची आकडेवारी अंतिम होणे बाकी असल्याचे amdarashutoshkale यांनी सांगितले आहे.
महाराष्ट्रातील आपल्या साखर कारखान्याचा गाळप हंगाम सन 24-25 हा टंचाईचा असल्यामुळे 15 नोव्हेंबर 2024ला हा चालू करण्याबद्दलचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. आपणही आपला शुभारंभ 8 नोव्हेंबरला केला, परंतु प्रत्यक्ष गाळप हंगाम हा 21 नोव्हेंबरला चालू झाला. कारखान्याचा गाळप हंगाम हा 121 दिवस राहिला. या हंगामामध्ये एकूण 6,58,500 मेट्रिक टन ऊसाचे गाळप झालेले. साखरेचं उत्पादन 7,34,450 क्विंटल आणि सरासरी साखरेचा उतारा 11.19 इतका मिळाला. अजूनही आपल्या पुढची बॉइलिंग हाऊसची प्रोसेस चालू आहे. गाळप हंगाम जरी संपलेला असेल, गाळप जरी संपलेला असेल, परंतु पुढची प्रोसेस त्या ठिकाणी चालू आहे आणि लवकरच ती प्रोसेस संपून अंतिम आकडेवारी आपल्याकडे येणार आहे. यावर्षी गाळप हंगाम हा ऊसाचं टंचाई आणि कमी कालावधीचा आहे. कमी ऊस उत्पादन, कमी साखर उताराचा आहे. यावर्षी 99 सहकारी आणि 101 खाजगी कारखाने असे 200 कारखान्यांचा गाळप या ठिकाणी झालेला आहे. कालपर्यंत 175 कारखाने बंद झालेले आहेत. राज्यामध्ये 834.41 लाख मेट्रिक टनाचा गाळप झालेला आहे. त्याच्यामधून 792 लाख क्विंटल साखर उत्पादन झालेले आहे. साखरेचा उतारा 9.45% इतका राहिलेला आहे. तोच मागच्या वर्षी 10.27 इतका टक्के होता.
आणि चालू वर्षी साखरेच्या उतार्यामध्ये आपण पाहिलं 70-75%, 0.75 किंवा 0.70 इतकी घट आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. आपलं हे उद्दिष्ट सुरुवातीला आपण 6.5 लाख मेट्रिक टन असं ठेवलेलं होतं. शेतकी विभागाने त्याबाबतचं नियोजन केलं आणि कार्यक्षेत्राच्या बाहेरून 2,70,274 मेट्रिक टन बाहेरून उपलब्ध केले. कार्यक्षेत्रामध्ये आपण सुरुवातीला धरलेलं होतं आपल्याला 4 लाख आणि बाहेरचा 2.5 लाख असे 6.5 लाख आपण धरले. बाहेरून 2,70,000 मिळालं, पण कार्यक्षेत्रामधून 4 लाख आपल्याला मिळाले. कार्यक्षेत्रामधला अन्य विल्हेवाट होऊन तो 4 लाखापेक्षा कमी त्या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. आणि म्हणून बाहेरून जरी आपण जास्त मिळवायचा प्रयत्न केला तरी अन्य विल्हेवाट आपल्या कार्यक्षेत्रातून जास्त प्रमाणात झाल्यामुळं आपण 6,50,000चं जरी उद्दिष्ट ठेवलं तर त्याच्या पुढे आपल्याला जाता आलं असतं, तर त्याच्यामुळे त्या ठिकाणी कमी झालेलं आहे. खरं म्हणजे ऊस उत्पादकांच्या ऊस नोंदीवरून कारखाना संभाव्य टनेज गृहीत धरून ऊसाचे गाळप नियोजन करत असतो. जास्तीत जास्त ऊस गाळप करण्याचा कारखान्याचा प्रयत्न असतो. तर आपल्याकडे पद्धत झाली, मागे एक सालीचा प्रोग्राम झाला, प्रत्येकाला वाटतं 12 महिने झाले म्हणजे ऊस तुटला पाहिजे. आता ते व्हरायटीवर अवलंबून. खरं म्हणजे व्हरायटी अशी कुठलीच नाही का 12 महिने परिपक्व होते. ते आपली त्यावेळेची सोय म्हणून चालू केलेली पद्धत तीच डोक्यामध्ये बसली आणि त्याचा परिणाम आपल्याला पुढच्या या सर्व गाळप हंगामामध्ये दिसतो. वास्तविक पाहता कमीत कमी 13 महिने 265, आता 265चाच विषय, बाकीच्या व्हरायटी आपल्याकडे फार कमी, त्यामुळं 265ला कमीत कमी 13 महिने तरी शेतामध्ये झाले पाहिजे. 13, 14, 15, 16 महिनेपर्यंतही, तसं 18 महिनेपर्यंत अडचण नाही. 18 महिने म्हटल्यानंतर आपल्याला असं वाटतं फार कालावधी झाला, अडचणीला तेवढा वेळ होतोच आहे. त्यामुळं आपल्या सर्व सभासदांच्या किंवा कृषी उत्पादकांच्या डोक्यामध्ये जे 12 महिने झाले तुटलं पाहिजे, लगेच मिळाली पाहिजे, असं होत नाही. त्याचा परिणाम ठीक आहे, एक वेळ थोडाफार आपल्याला समाधान मिळेल बुवा 12 महिन्यात ऊस तुटला, वजनही तेवढं मिळत नाही, उताराही तेवढा मिळत नाही. वास्तविक नंतर त्याचं वजन जास्त प्रमाणात वाढतं. ठीक आहे, काही ठिकाणी पाण्याची टंचाई असेल, काही ठिकाणी हे अन्य काही कारण असेल, रस्त्याची अडचण असेल तर तिथं थोडंफार आपण समजू शकतो. परंतु सरसकट 12 महिने झाले ऊस तुटायला येईल हे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचाही तोट्याचं आहे, कारखान्यासाठी पण तोट्याचं आहे. आणि म्हणून ही सर्व अन्य विल्हेवाट त्या कारणाने झालेली आहे. आपण प्रयत्न करतो दरवेळेस का आपण अंतराचं मर्यादा घालून आपला ट्रान्सपोर्टचा खर्च कसा कमी होईल आणि जेणेकरून तो कमी झाला तर आपल्याला जास्तीचा दर आपल्या ऊस उत्पादकांना देता येईल, हा प्रयत्न आपण सातत्याने करत असतो. आणि म्हणून आपण कमी अंतरावरनं ऊस आणत असताना आपल्या कार्यक्षेत्रातला पण ऊस आपल्याला गाळप करायचा आहे, हे देखील आपल्या ध्यानात आहे. कारण बाहेरचा ऊस एक ठराविक कालावधीसाठी राहतो, तो काही पूर्ण एप्रिलपर्यंत राहतो असं, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी एवढे 3च महिने बाहेरचा ऊस असतो. तेव्हा बाहेरच्या ऊस मिळायला मर्यादा आहे आणि त्या कालावधीमध्ये आपल्याकडे पण अडसालीची लागवड फारशी प्रमाणात नसते, म्हणून ते आपल्यासाठी चांगलं होतं. बाहेरून अडसालीचा ऊस आपल्याला सुरुवातीचे महिने 2 महिने मिळतो आणि आपले काही खोडवे असले अडसालीचे किंवा आपले काही पूर्व हंगामाची लागवड असते त्याचे काही खोडवे असतात, असं टप्प्याटप्प्याने आपण त्या ठिकाणी तोड देत असतो. परंतु या सर्व नियोजनमध्ये आपल्याकडे जे नोंदी असतात किंवा मागची तोड झालेली असते त्याची तारीख असते, त्या पद्धतीने आपण नियोजन करत असतो. तेवढं झालं तर स्थिर खर्च हा व्यवस्थित त्या ठिकाणी त्याच्यामध्ये वाढ न होता व्यवस्थित विभागला जाईल. परंतु आता गाळपाचे दिवस 90 ते 100 किंवा फार तर फार 120 दिवसावर आलेले, म्हणून या सर्व गोष्टींमध्ये आर्थिक परिस्थिती किंवा आर्थिक गणित त्या ठिकाणी बिघडायला लागते. परंतु आता नाईलाज आहे, प्रत्येकाची कॅपॅसिटी वाढलेली आहे, जे काही कारखाने नवीन येत आहे ते मोठेच येत आहे, आपल्याला त्या पद्धतीने उतरावं लागणार आणि म्हणून आपण या सर्व निर्णय घेतला. नाही तर आपलं चालू द्यायचं 4000 180 दिवस, लोक थांबणार नाहीत एवढे दिवस. हीट वाढलेली आहे, पाण्याची परिस्थिती बघता, त्याच्यामुळे आपल्याला 120 दिवसापर्यंत आता नियोजन करावे लागणार आहे. आता आपण कारखान्याचं आधुनिकीकरण आणि विस्तारीकरण केलेलं आहे, हे 2 फेजमध्ये केलेलं आहे. याच्यामुळे चांगल्या प्रकारे स्टीम सेव्हिंग त्या ठिकाणी आपल्याला मिळालेली. कमी स्टीममध्ये आपला बॉइलिंग हाऊस असेल, सर्व यंत्रणा असेल ती चालते. आपल्या साखरेची पण प्रत सुधारलेली. MD साहेबांनी सांगितलं का 50 ते 60 इकुमसापर्यंत आपल्या साखरेचा जो काही कलर स्टँडर्ड आहे तो आलेला आहे. या मोजमाप इकुमसामध्ये केलं जातं. त्याचं काय आता फुल फॉर्म मला आठवत नाही, पण पहिले 100च्या वर असायचा, तो आता 50पर्यंत आलेला आहे. तो 50च्या खाली आला तर तो एक्सपोर्ट क्वालिटी होऊन जाईल. म्हणजे सरासरी 45च्या खाली असला तर एक्सपोर्टला त्याला फार मागणी आहे. तिथपर्यंत आपण गेलेलो नाही, तर 50-60पर्यंत आपण त्या ठिकाणी आलेलो आहे.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.